नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज खूप जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर घेऊन येतोय. एन एम सीने संपूर्ण भारत देशामध्ये एकशे तेरा एवढ्या कॉलेजेसची संख्या भारत देशामध्ये वाढणार आहे अशा प्रकारचं नोटिफिकेशन दिलेलं आहे. वास्तविक एन एम सीच्या वेबसाईटवरती आपण कोर्स अँड कॉलेजेसमध्ये गेल्यानंतर एम बी बी एस कॉलेजसाठी ज्यावेळेस जातो त्यावेळेस अपडेट कोणतं कॉलेज झालेलं आहे हे आपण पाहायला ज्यावेळेस जातो त्यावेळेस सध्या अपडेट झालेले नाहीत, पण एक प्रपोज्ड कॉलेजेसची लिस्ट मात्र पब्लिश झालेली आहे आणि ती आपल्या पेड ग्रुपवरती आपण पाठवलेली आहे. वास्तविक याच्यामध्ये एकशे तेरा कॉलेजेसची लिस्ट आहे. बऱ्याच वेळा याच्यामध्ये मॅक्झिमम कोणते कॉलेजेस येतात या संदर्भामध्ये जर आपण पाहायला गेलं तर सर्वात जास्त उत्तर प्रदेश या राज्यामध्ये कॉलेजेसची संख्या वाढून आलेली आहे. संपूर्ण भारत देशामधल्या प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट त्याचबरोबर डीम्ड कॉलेजेसची एकूण वाढून आलेली संख्या ही आपल्याला आत्तापर्यंत पाहण्यापैकी सर्वात जास्त संख्या जी आलेली आहे ते म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये एकूण तेवीस कॉलेजेसची संख्या वाढून आलेली आहे. त्यामध्ये गव्हर्नमेंट पण आहेत आणि प्रायव्हेट पण आहेत. त्यानंतर दुसऱ्या नंबरचं जे राज्य आहे ते म्हणजे महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्यामध्ये पंधरा राज्या पंधरा मेडिकल कॉलेजेससाठी प्रपोजल नवीन प्रपोजल एन एम सीकडे गेलेला आहे. या प्रपोजलमध्ये किती रेकग्नाइज होतील किंवा एन एम सीवरती अपडेट होतील हे आपल्याला एम सी सीचे ज्यावेळेस थर्ड वीकमध्ये काउन्सिलिंग सुरू होईल त्यावेळेस आपल्याला शंभर टक्के लक्षात येईल. वास्तविक पाहता एन एम सीने यावर्षी एक नवीन रूल केलेला आहे की या रूलमध्ये जे काही कॉलेजेसची मान्यता द्यायची आहे ती फर्स्ट राऊंडच्या अगोदर द्या अशा प्रकारचे स्पष्ट संकेत दिल्यामुळे आपल्याला जे काही कॉलेजेस भारत देशामध्ये गव्हर्नमेंट येणार आहेत किंवा स्टेट काउन्सिलिंगमध्ये जे काही प्रायव्हेट येणार असतील त्या पहिल्या राऊंडच्या अगोदर यायला पाहिजे असं एकंदरीत नोटिफिकेशन आलेलं आहे. संपूर्ण देशामध्ये एकशे तेरा कॉलेजेसमध्ये उत्तर प्रदेशमध्ये तेवीस कॉलेजेस, महाराष्ट्र राज्यामध्ये पंधरा, राजस्थानमध्ये दहा, तेलंगणामध्ये दहा कॉलेजेस, त्याचबरोबर मध्य प्रदेशमध्ये आठ, वेस्ट बेंगॉलमध्ये आठ कॉलेजेस, आंध्र प्रदेशमध्ये सात कॉलेजेस, त्याचबरोबर कर्नाटकमध्ये सहा नवीन कॉलेजेसचे प्रपोजल आहे, तामिळनाडूमध्ये पाच कॉलेजेसचे प्रपोजल आहे, ओडिसामध्ये तीन, गुजरात राज्यामध्ये तीन, केरळ राज्यामध्ये दोन, त्याचबरोबर छत्तीसगड आणि बिहार या राज्यामध्ये सुद्धा दोन दोन कॉलेजचं प्रस्ताव आहे. त्यानंतर पुढचा राज्य म्हणजे दिल्ली, पंजाब, मेघालय, हरियाणा, त्रिपुरा, सिक्कीम आणि आसाम या राज्यामध्ये सुद्धा एक एक प्रत्येकी कॉलेजेसचा प्रस्ताव आलेला आहे. एकूण एकशे तेरा कॉलेजेसची संख्या आपण आज सध्या यामध्ये पाहिलेली आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या सर्वांना पाठीमागे आम्ही सांगितलेलंच आहे, एन एम सीने मान्यता दिलेलं जालना गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, त्याचबरोबर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हिंगोली याची मान्यता आलेली आहे. त्याचबरोबर जी टी हॉस्पिटल किंवा आपण तेजपाल तेजपाल हॉस्पिटल एल टी मार्ग मुंबई या ठिकाणी सुद्धा पन्नास सीटचं कॉलेज आपल्याला आलेलं आहे. त्याचबरोबर प्रपोज्ड काही कॉलेजेसची नावं आहेत, त्यामध्ये पाहायला गेलं तर Jalna, Hingoli, G T hospital L T मार्ग मुंबई, बुलढाणा, अंबरनाथ, भंडारा, नाशिक, वाशिम, अमरावती, वर्धा, ठाणे, पालघर आणि गडचिरोली या राज्यामध्ये नवीन गव्हर्नमेंटचे कॉलेजेस येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर श्री रामचंद्र मेडिकल कॉलेज औरंगाबाद हे सुद्धा एक प्रायव्हेट मेडिकल कॉलेज येणार आहे. त्यानंतर एक प्रायव्हेट मेडिकल कॉलेज पालघरमध्ये ideal medical college and research centre Palghar या हे सुद्धा यासाठी नवीन प्रपोज्ड कॉलेज येणार आहे. बऱ्याच वेळा डीम्ड कॉलेजसुद्धा एक आलेलं आहे. एम जी एम किंवा ज्याला आपण महात्मा गांधी मिशन असं म्हणतो, ह्याचे ऑलरेडी तीन कॉलेजेस इस्टॅब्लिश आहेत. पाठीमागे कामोठे मुंबई या ठिकाणी एम जी एमचं दीडशे सीटसाठी एक इंटेक असणारं कॉलेज आहे. त्यानंतर संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा एकशे पन्नास सीट्सचं एक सीट अवेलेबल एक कॉलेज आहे. लास्ट इयर दोन हजार तेवीसमध्ये एम जी एम वाशीची सुरुवात झालेली आहे एकशे पन्नास सीट्सची आणि आता नवीन proposed deemed college M G M नेरूळमध्ये सुद्धा एकशे पन्नास सीट्सनं येण्याची शक्यता आहे. प्रायव्हेट कॉलेजला शंभर किंवा दीडशे सीटची चा इंटेक असू शकतो. डीम्ड कॉलेजला मात्र दीडशेचाच इंटेक कमीत कमी आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये मात्र शंभरचा इंटेक असू शकतो कमीत कमी, नंतर मात्र पुढच्या दोन तीन वर्षामध्ये इंटेक वाढू शकतो. एकंदरीत महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंटमध्ये एक हजारच्या आसपास सीट्स येतील. खरं तर खात्रीलायक रजिस्टर जे काही प्रपोज्ड एन एम सीवरती आलेले प्रपोजल्स आहेत त्याच्या आधारावर हे सर्व आपल्याला बोलता येतं. हे सर्व चित्र आपल्याला दहा ते पंधरा दिवसात पिक्चर क्लिअर होणार आहे. एन एम सीने मान्यता दिली, त्याचबरोबर जी आरसुद्धा निघालेले आहेत. काही जाहिराती पण कॉलेजच्या निघालेल्या आहेत की ज्या ठिकाणी आपल्याला नॉन टीचिंग आणि टीचिंग स्टाफ भरला जावा यासाठी खात्रीलायक खूप साऱ्या गोष्टी चालू आहेत. त्यामुळे यावर्षी गव्हर्नमेंट कॉ मेडिकल कॉलेजेसमध्ये एक हजारच्या आसपास सीट्स वाढतील. डीम्ड कॉलेजेसमध्ये पहिल्या सीट्समध्ये एकशे पन्नासची भर पडेल आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये सुद्धा आपल्याला दरम्यान तीनशे ते साडेचारशे सीट्स वाढून येऊ शकतात.
यामधले गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये पंधरा टक्के म्हणजे दरम्यान एकशे पन्नास एवढे सीट्स आपल्याला ऑल इंडियामध्ये जातील आणि साडेआठशे एवढे सीट्स आपल्याला महाराष्ट्रामध्ये मिळतील. वास्तविक हे सगळेच येतील का या संदर्भात मात्र साशंक आहे. बऱ्याच वेळा त्यांची तपासणी चालू आहे. लेटर ऑफ इंटेंट काही कॉलेजला मिळालेलं आहे, लेटर ऑफ परमिशन काही कॉलेजला मिळालेलं आहे आणि ते सुद्धा पब्लिश व्हायचं बाकी राहिलेलं आहे. हे सर्व अपडेट्स आल्यानंतर आपण मी तुम्हाला कळवेलच, परंतु याचा मात्र इम्पॅक्ट हा सध्या जो दोन हजार चोवीसमध्ये जे काही ऑल इंडिया रँक आपल्या सर्वांचा खूप जास्त वाढून आलेला आहे याच्यावरती निश्चित येणार आहे आणि त्यामुळं जो आपला जो काही कट ऑफ आहे तो निश्चित कमी होणार आहे, याबद्दल काही शंका येणार नाही. वास्तविक कट ऑफ जो अवलंबून असतो, expected cut off हो त्या वर्षाचा जो अवलंबून असतो ते त्या वर्षी नवीन वाढून आलेल्या कॉलेजच्या विद कॉलेजच्या संख्येवरती, कॉलेजच्या नवीन इंटेक आल्याच्या संख्येवरती किंवा जुन्या इस्टॅब्लिश असलेल्या कॉलेजच्या इंटेक वाढीवरच्या संख्येवरती, त्याचबरोबर त्या वर्षी एक्झामला बसणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येवरती आणि पेपरची डिफिकल्टी लेवल या तीन फॅक्टर्सवरती अवलंबून असतं. याच्यामध्ये जो फॅक्टर महत्त्वाचे दोन आहेत ते म्हणजे आपल्या सध्या आपल्या हातामध्ये आहेत, ते म्हणजे पेपर हा इझी लेवलला आहे, त्यामुळं सर्वांना खूप सारे मार्क्स पडलेले आहेत, त्यामुळं कट ऑफ हाय साईडने जाणार आहे. परंतु दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये दोन हजार चोवीसमध्ये मात्र विद्यार्थ्यांची संख्या महाराष्ट्र राज्यामध्ये बसणाऱ्यांची जी संख्या आहे ती फक्त चार हजार एवढी वाढून आलेली आहे. म्हणजे तुलनेनं भारत देशामध्ये जे काही दोन ते अडीच लाख विद्यार्थी यावर्षी जास्त परीक्षेला अपियर झालेले असताना सुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये मात्र तो आकडा अगदी चार हजार फॉर्म्स जास्त भरले आणि अडीच हजाराच्या आसपास अपियर जास्त झालेले आहेत गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये. एकंदरीत याचा अंदाजावरती इम्पॅक्ट आपण जर समजा एक्सपेक्टेड कट ऑफवरती इम्पॅक्ट पाहायला गेलो तर कदाचित विद्यार्थ्यांची संख्या फारशी वाढलेली नाही. मात्र यावर्षी नवीन येणाऱ्या कॉलेजेसची संख्या मात्र जी काही जास्त प्रमाणात राहील त्याचा इम्पॅक्ट मात्र दहा ते पंधरा मार्क्सचा कट ऑफवरती प्रायव्हेट कॉलेजवरती आणि गव्हर्नमेंटमध्ये दरम्यान दहा मार्काचा फरक हा राहू शकतो. मात्र जो काही paper easy difficulty level easy आणि डिफिकल्टी आणि मॉडरेट लेवलवरती पाहायला गेलं तर मात्र यावर्षी सर्वात जास्त पन्नास कट ऑफवरती जाताना पाहत आहे. एकंदरीत आपण सर्व हा लेखाजोखा आपल्यासमोर प्रत्येक वेळी मांडण्याचा जो प्रयत्न करतोय हा प्रयत्न आपल्या सर्वांना आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये येऊन मॅनेजमेंट कोटा महाराष्ट्र राज्यामध्ये च्या बाहेर, त्याचबरोबर डीम्ड कॉलेजेसमध्ये इतर राज्यामध्ये, त्याचबरोबर पॉंडेचेरी, तामिळनाडू आणि तेलंगणा याच्या मॅनेजमेंट कोट्यामध्ये सुद्धा आपण जस्ट इलिजिबलच्या विद्यार्थ्यांना एन आर आय कोट्यामधून मॅनेजमेंटसाठी सुद्धा मार्गदर्शन करतो. अशा विद्यार्थ्यांनी आपल्या करिअर मेकिंग गायडन्सच्या टीमला संपर्क करू शकतात. तोपर्यंत आपल्या सर्वांना आपला हा काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.